गोंदिया जिल्ह्यात शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने प्रथमच शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आयोजित करण्यात आलं असून या अधिसंमेलनात शिक्षण क्षेत्रातील आदर्श शिक्षक, ग्रामविकासात योगदान देणारे आदर्श सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या पोषणात योगदान देणाऱ्या स्वयंपाकी ताईंचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात येत असून बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता लकी लॉन, फुलचूर नाका, गोरेगाव रोड, गोंदिया या ठिकाणी राज्य शिक्षण मंत्री पंकज भोयर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात येत आहे. या कार्यक्रमास गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भोंडारकर, उपाध्यक्ष सुरेश हर्षे, आमदार डॉक्टर परिणय फुके, विनोद अग्रवाल, राजकुमार बडोले, संजय पुराम, विजय रहांगडाले यांच्यासह गोंदिया जिल्ह्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षक सहकार संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
काल गोंदियामध्ये शिक्षकांचा अधिसंमेलन आहे. काय नेमकं त्यामागचा उद्देश आहे आणि कुठं हा कार्यक्रम सोहळा आयोजित होणार आहे?
अ, गोंदियामध्ये लकी लॉनमध्ये दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शिक्षक सहकार संघटनेच्या अ, शिक्षण शिक्षक अधिसंमेलन आहे. अ, शिक्षक सहकार संघटना ही महाराष्ट्रातील शिक्षकहित, विद्यार्थीहित आणि समाजहित ह्या संदर्भात काम करणारी संघटना आहे. आणि ह्या अधिसंमेलनामध्ये अ, आम्ही जे अ, उत्कृष्ट काम करणारे प्रत्येक तालुक्यातून दोन शिक्षक अ, त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. तसेच जे अ, अ, स्वयंपाकी मदतनीस आहेत, अ, ज्यांच्याकडं अ, कोणी कोणाच्याच लक्ष नसते आणि ज्यांच्या तुटपुंज्या मानधनावर ते काम करणार आहेत, असे प्रत्येक तालुक्यात आम्ही दोन दोन अ, स्वय ते म स्वयंपाकी मदतनीस आहेत, त्यांचेसुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि जे सरपंच आहेत, जे सरपंच शाळेला मदत करतात, अ, शाळेच्या विकासासाठी धडपडतात, असे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन दोन शिक्षकांचे आम्ही सत्कार करणार आहोत.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.